नथुराम गोडसेची औलाद म्हणून भाजप नेत्यांनी राहुल गांधीच्या छातीवर गोळ्या झाडण्याचा दिलेला इशारा आणि केलेलं वक्तव्य हे या देशातील लोकशाही संपुष्टात आणण्यासाठी आहे.
rahul gandhi यांना छातीत गोळ्या घालून मारलं जाईल. भाजप प्रवक्त्याने राहुल गांधींना दिलेल्या या उघड धमकीमुळे आता वातावरण तापलंय. congress चांगलीच आक्रमक झालीय. राहुल गांधींना ठार मारण्याची धमकी देणारा हा भाजप प्रवक्ता नेमका कोण आहे? काँग्रेसच्या नेत्यांनी यावर काय गंभीर आरोप केलेत सगळं जाणून घेऊ. लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांना भाजप नेते आणि अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे माजी केरळ अध्यक्ष प्रिंटू महादेवन यांनी जीवे मारण्याची धमकी दिली आहे. एका मल्याळी टीव्ही वाहिनीवरील चर्चेदरम्यान राहुल गांधींच्या छातीत गोळ्या घालून मारलं जाईल असं प्रिंटू महादेवन यांनी म्हटलं. भाजप प्रवक्त्याच्या या खुल्या धमकीनंतर congress आक्रमक झाली. काँग्रेसचे सरचिटणीस के सी वेणुगोपाल यांनी गृहमंत्री अमित शाह यांना थेट पत्र लिहिलं. राहुल गांधींना जीवे मारण्याची दिलेली धमकी हा एक व्यापक कटाचा भाग असल्याचं ते म्हणाले. प्रिंटू महादेवनवर तात्काळ कारवाई करण्याची मागणी सुद्धा त्यांनी केली. maharashtra काँग्रेसकडून सुद्धा भाजप प्रवक्त्याच्या या विधानावरून आता आक्रमक प्रतिक्रिया उमटायला सुरुवात झाली आहे. नथुराम गोडसेची अवलाद बनून राहुल गांधींना गोळ्या घालण्याचं भाजप नेत्याने केलेलं वक्तव्य हे देशातील लोकशाही संपुष्टात आणण्यासाठी केलेलं असल्याचं म्हणत विजय वडेट्टीवार यांनी राहुल गांधींवर केलेल्या वक्तव्याचा निषेध केला.
नथुराम गोडसेची औलाद म्हणून भाजप नेत्यांनी राहुल गांधीच्या छातीवर गोळ्या झाडण्याचा दिलेला इशारा आणि केलेलं वक्तव्य हे या देशातील लोकशाही संपुष्टात आणण्यासाठी आहे. असा नराधमासारखा एखादा पक्षाचा नेता कसं काय वक्तव्य करू शकतो? या देशामध्ये या स्वातंत्र्यापासून आतापर्यंत महात्मा गांधींना गोळ्या घालून ठार मारले, ते कुठल्या विचाराची होती या देशाला माहित आहे. त्यानंतर इंदिराजींना गोळ्या घातल्या गेल्या, त्यांचे शरीराचे शरीर छिन्न बिछिन्न केलं गेलं. पण एक व्यक्ती या देशातील लोकशाही वाचवण्यासाठी संघर्ष करतो आहे, लाखो करोडो लोकांचा आवाज म्हणून त्यांच्या हक्काची लढाई लढतो आहे. शेतकरी, शेतमजूर, दलित, आदिवासी, ओबीसी यासाठी संघर्ष, यांच्या हक्काचं हक्कासाठी संघर्ष करतो आहे, त्यांचा आवाज म्हणून लढतो आहे की या देशामध्ये अलीकडे यांचा आवाजच दाबण्याचा प्रयत्न होत आहे. यांना या शोषित, पीडित, आदिवासी, दलितांच्याकडे दुय्यम स्थान देऊन बघण्याचा जो काही या सरकारचा एजेंडा आहे, त्या विरुद्ध लढणाऱ्या नेत्यांना छातीत गोळ्या घालण्याची धमकी देणं हे काही पोरखेळ समजताय.
आणि आमचं आव्हान आहे पंतप्रधानांना आणि या देशातील सत्ताधाऱ्यांना की अशा लोकांवर तुम्ही काय कारवाई करणार? म्हणूनच तुम्ही त्यांच्या सुरक्षेमध्ये ढिसाळघाई करताय. तुम्हाला आता राहुल गांधीची भीती, डर इतका सतावायला लागलाय की तुम्ही गोळ्या घालण्याच्या गोष्टी करताय. पण याद राखा, दोन गांधी संपलेत आणि राहुल गांधींच्या छातीला, त्यांच्या अंगाला जर हात लागत असेल तर हा देशातील बहुजनांचा आवाज तुम्हाला संपवल्याशिवाय राहणार नाही, तुमचं राजकारण संपवल्याशिवाय राहणार नाही, हेही लक्षात ठेवा. आणि आम्ही मागणी करतो आहोत, अशा नालायक प्रवृत्तीला ठेचण्यासाठी सरकारने ठोस पावलं उचलली पाहिजेत आणि यांचा बंदोबस्त केला पाहिजे, नाहीतर सरकारची अधिकृत भूमिका आहे का हे सुद्धा सिद्ध केलं पाहिजे.
प्रिंटू महादेवन यांच्या विरोधात केरळ पोलिसांनी सोमवारी गुन्हा दाखल केलाय. गुन्हा जरी दाखल झाला असला तरी congress मात्र राहुल गांधींना दिलेल्या या खुल्या धमकीनंतर आक्रमक झाली आहे. ठिकठिकाणी आंदोलनं करून congress ने निषेध व्यक्त केलाय. विरोधी पक्षांचा आवाज दडपण्याचा हा प्रयत्न असल्याचा आरोप congress ने केलाय. विरोधी पक्षनेते असलेल्या नेत्याला अशा प्रकारे भाजप प्रवक्त्याकडून खुली ठार मारण्याची धमकी आल्याने विरोधी पक्षातील नेते आक्रमक झालेत. तुम्हाला यावर काय वाटतं कमेंट सेक्शनमध्ये कळवा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bureau report, Lokmat.